जोशी kaka नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, या इकडे वर.
इकडे या, इकडे या बाजूला या,
हा हा
या इकडे इकडे या, वर या.
रस्त्यावर इकडे. कसं काय वातावरण छान वाटतंय का?
हो, एकदम मन प्रसन्न
मन प्रसन्न झालं का?
मन प्रसन्न वाटलं, वाईला आल्यागत वाटलं, महाबळेश्वरला आल्यागत वाटलं.
झालं.
मस्त वातावरण,
हो.
महाबळेश्वर पेक्षाही सुंदर.
सुंदर.
महाबळेश्वरला जाऊन सुद्धा असं वातावरण नसतंय.
येणार जमणार पण नाही.
हम्म.
अद्भुत निसर्गाची अनुभूती.
हा.
ते तळ पण आहे छोटस, ठीक आहे,
होय.
लिहाय
हा.
छोटस.
छोटच
छोटसच आहे.
उन्हाळी पण पाणी असतं.
तर
नाही माहिती, नाही उन्हाळ्यात नसेल.
हा.
ए ओ, ए सरडा, ठीक आहे, बारका सरडा
थांब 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 थांब, आलो थांब आलो थांब आलो.
पिल्लू आहे.
हो, अंगावर येईल.
हो.
अंगावर येतं काय काय चावते.
उडी मारणार दादा तो त्या बाग.
जमते का बघा,
अरे
ए माझ्याकडे कुठे
हो.
उठ.
साहित्य आपल्याला घ्यायचंच नाही.
हो.
हो, इकडे या, इकडं
एवढा एवढं साहित्य आणायला लागेल आणि काय आणायला
नाही, काय करायचं, थोडंफार सुपारी बिपारी आपल्याकडे असतात का नाही,
कसलं आहे ते भारी.
तेच न्यायचे मग.
बॅगेत भरून पिशवी भरून ठेवायची. आली की शांत किती तांदूळ मस्त.
इकडं असं.
पर्या वस्त्र, पर्या वस्त्र फक्त घेऊन जायचं.
हा.
वा, मस्त वातावरण. सुंदर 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 वातावरण, मस्त.
पहिला आमचा मुलगा पूजा करायला आलाय. सातव्या आठव्या दोन दोन अध्याय पूजा करून आला. तो आता डिप्लोमा झालाय, आता आता नोकरीचं बघायचं.
अत्यंत सुंदर निसर्गरम्य वातावरण. Enjoy enjoy. पाऊस यायला लागला. जरा फोटो काढायचे ना.
फक्त गणपती सोडून, आणि गणपती आपल्या गावात तिकडेच असतात.
चला.
तो वास्तुशांती पण करतो, त्याला एकदा बोलवा.
असं झालंय.
अहो, आमचं तर आयुष्यच गेलं, वीस
हा,
एक नंबर वातावरण,
पंचवीस वर्ष त्यात गेली.
तेच की नॉलेज महत्वाचं आहे.
हो.
असं वाटतं इथून हलूच नाही.
हा.
जोशी kaka बोला काहीतरी.
त्यामुळे पण अजून
हा,
बोला जोशी.
भारी वाटतं.
एकदम निसर्गरम्य स- क्षेत्र आहे,
बर
बारीक
परिसर आहे,
बर
पाऊस पडतो त्यामुळे अजून भारी वाटतं.
सुंदर छान वाटत आहे.
बर.
हा.
आता पुढे इथं एन पी गावचं देवीचं एक मंदिर आहे. त्या मंदिरा प्रशस्त जागा आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण डबे खायचे आहेत.
इकडे तलाव मस्त दिसतोय.
बरोबर.
ते डबे खाताना सुद्धा आपण शूटिंग आपल्या मित्रांना सगळ्यांना दाखवूया.
नाही काय शूटिंग घेत वर नाही काय शूटिंग.
हा, कार चालवायचं कोण, चालवायचं कोण?
बैल घ्यायचा का? हा.
ठेवले परत लावायचं गेलं गाडी परत नाही.
हा.
एकत्र.
कशाला माणसाने घेऊन गाडी आबं.